नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे. टोटल जे जागा या ठिकाणी आलेल्या आहेत ते आहेत दोन हजार पाचशे सत्तर आणि पदाचं जे नाव आहे ते आहे ज्युनियर इंजिनियर, त्याचबरोबर डेपो मटेरियल सुप्रिटेंडंट आणि केमिकल व मेटॅलर्जिकल असिस्टंट. यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे इंजिनिअरिंग डिग्री किंवा बी एस सी, तुमचं केमिस्ट्री आणि फिजिक्समध्ये जरी डिग्री असेल बी एस सीची तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. फी जे आहे ते जनरलकरता पाचशे रुपये मागितलेली आहे आणि राखीवसाठी दोनशे पन्नास रुपये फी या ठिकाणी राहणार आहे. निवड प्रक्रिया जी आहे ती परीक्षेद्वारा होणार आहे आणि शेवटची जी तारीख आहे अर्ज करण्याची ती आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. जाहिरात आणि अर्ज करण्याची जी लिंक आहे आणि त्याचबरोबर अधिकृत वेबसाईटची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर अर्ज करण्यापूर्वी जाहिरात एकदा काळजीपूर्वक वाचून घ्या आणि नंतरच या ठिकाणी तुम्ही अर्ज करा. धन्यवाद.